राज्याचे उपमुख्यमंत्री EknathShinde आज जालना जिल्हा दौऱ्यावर होत आहे. EknathShinde यांच्या आभार यात्रेला जे आहे ते जालन्यातून सुरुवात होते. आज सायंकाळी 6 वाजता जे आहे ते उपमुख्यमंत्री EknathShinde जे आहे ते शिवसैनिकांना आणि लाडक्या बहिणींना जे आहे ते याच ठिकाणाहून मार्गदर्शन करणार आहे. मी सध्या जालना शहरातल्या आझाद मैदान परिसरामध्ये आहे. खरं तर सभेची जय्यत तयारी जी आहे ती जालना शिवसेनेच्या वतीनं करण्यात आलेली आहे. पुढे आसन व्यवस्था म्हणून खुर्च्या देखील ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे भगवे ध्वज देखील या परिसरामध्ये लावलेले आहे. आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर जालना शिवसेनेच्या वतीनं EknathShinde यांच्या सभेची जी आहे ती जय्यत तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आहे. आज सायंकाळी 6 वाजता EknathShinde याच ठिकाणाहून शिवसैनिकांना आणि लाडक्या बहिणांना जे आहे ते मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर आज EknathShinde जे आहे ते सायंकाळी 4 वाजता जे आहे ते जालना शहरामध्ये दाखल होतील. त्यानंतर जिल्ह्यातील जे प्रयोगशील शेतकरी आहे, डॉक्टर आहे, वकील आहे आणि जिल्ह्यातील उद्योगपती यांच्यासोबत EknathShinde जे ते चर्चा करणार आहे, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. खरं तर आपण जर पाहिलं तर विधानसभा निवडणुकीनंतर EknathShinde जे आहे ते पहिल्यांदाच जालना जिल्हा दौऱ्यावर येत आहेत. आणि आपण जर पाहिलं तर मंत्रिमंडळामध्ये जालना जिल्ह्याला स्थान न मिळाल्यामुळे कुठेतरी शिवसैनिकांमध्ये नाराजी आहे. अर्जुन खोतकर यांचं नाव शेवटपर्यंत मंत्रिमंडळामध्ये निश्चित मानलं जात होतं, पण ऐनवेळी अर्जुन खोतकर यांना मंत्रिमंडळातून डावलल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळे कुठेतरी जालन्यातील शिवसैनिकांमध्ये एक नाराजीचा सूर होता. त्यामुळे आज जालन्यातून EknathShinde याविषयी काय बोलतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, महानगरपालिकेच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहे, त्या पार्श्वभूमीवर EknathShinde जे आहे ते शिवसैनिकांना काय मार्गदर्शन करतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. त्याचबरोबर जालना शहरातील काही नगरसेवकांचा देखील प्रवेश जो तो EknathShinde यांच्या उपस्थितीत जो आहे तो शिवसेनेत होणार आहे, अशी माहिती जी ती समोर येत आहे. त्यामुळे आज EknathShinde यांची जालन्यामध्ये जाहीर सभा आहे. आज EknathShinde या सभेतून काय बोलतात हे देखील बघणं महत्त्वाचं असणार आहे. Akshay Shinde, Saam TV news, Jalna.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.